जीवनावश्यक वस्तू तसेच भव्य कॉस्मेटिक प्रोडक्ट रेंज आता मिळवा होलसेल रेटमध्ये. सणासुदीच्या काळात खिशाला परवडणारा बाजार करायचा तर इथंच. गेली सव्वीस वर्ष ग्राहकांना अविरत सेवा देणारे R Pandhare foods, Valivade road, Gandhinagar. संपर्क त्र्याण्णव एकाहत्तर शून्य सात शून्य दोन पंचवीस.
कोल्हापूरचं जागृत देवस्थान असलेल्या त्र्यंबोली देवीचे मंदिर परिसर सुशोभित व्हावे या हेतूने प्रादेशिक पर्यटन विभागाकडून त्र्यंबोली मंदिर सुशोभीकरणासाठी एक कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला आहे. या निधीतून मंदिर सुशोभीकरणाच्या कामाला आजपासून सुरुवात झाली. खासदार धनंजय महाडिक, माजी आमदार अमल महाडिक, जिल्हा नियोजन समितीचे सदस्य सत्यजित कदम यांच्या उपस्थितीत मंदिर विकास कामाचा आज शुभारंभ झाला. यावेळी सत्यजित कदम यांनी काँग्रेसवर निशाणा साधला.
त्यांनी साहेब एकतीस कोटी रुपये फक्त पॅचवर्कच्या कामाला खर्च केले. एकतीस करोड रुपये खड्डे मुजवायसाठी काँग्रेस काँग्रेसच्या काळामध्ये ज्यांची महानगरपालिकेमध्ये सत्ता होती त्यांनी अशा पद्धतीने चांगली कामं केल्यामुळं कोल्हापूर हा जगामध्ये प्रसिद्ध झाले.